बॉस थांबा.
काय?
आत्ता आपण आपल्या हद्दीच्या बाहेर पडलोय.
हा.
आता मला तुमचं रक्षण करू द्या, कळलं का? नाही तर कुणी येईन तुमच्या हमला करीत.
हा, कर कर रक्षण कर माझं.
चला side side side.
Bodyguard bodyguard,
Yes boss.
मी पुढं तू माग, काय करतोय? सोबत राहा ना जरा माग माग.
अहो बॉस, हे चष्मा तुटलाय, हे बदला राव तुम्ही.
अरे हिला चष्मा तुटला का?
हा.
बरोबर, ठीक आहे. थोड्या वेळाने गावात गेलो ना, त्याला एक अं, दांडी बसून आणू आपण.
अहो शेठ, मी तुम्हाला चष्मा बदला सांगितलं, दांडी नाही बदला सांगितली.
अरे बॉडीगार्ड, आता सध्या आपलं बजेट कमी आहे, बजेट वाढू दे. एकदा आपलं बजेट वाढलं ना, मग तुला एक चष्मा पण नवीन घेतो आणि सगळंच नवीन घेतो, तुझा पेमेंट बी वाढवतो.
तुम्ही माझे बॉस आहे ना?
हा आहे ना.
आणि मी तुमचा कोण आहे?
बॉडीगार्ड.
बॉडीगार्ड आहे ना?
हा.
मग हे बॉडीगार्डला शोभत नाही. ते जाऊ द्या, दांडी जाऊ द्या, पण पगार मात्र मला वाढवा.
अरे वाढवतो ना, तू का लोड घेतो?
बरं बरं बरं,
हा. अं, बरं चल, जरा गावात जाऊन येऊ.
चालते चालते. बॉस थांबा.
काय?
आत्ता आपण आपल्या हद्दीच्या बाहेर पडलोय.
हा.
आता मला तुमचं रक्षण करू द्या, कळलं का? नाही तर कुणी येईन तुमच्या हमला करीत.
हा, कर कर रक्षण कर माझं.
चला side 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 बोललो ना, साईड साईड.
अरे ए बॉडीगार्ड, अरे तू धक्के बिक्के कुठे देतो मला असं?
अहो ते पुढे कुत्रू आलत, त्याला बाजूला काढत होतो.
अरे मग मला धक्का देतो का? मी गेलतो ना पार रोड सोडून खाली.
बरं सॉरी बॉस, चला चला.
ते बघ, चपलीवर पाय नको देऊ माझ्या.
सॉरी बॉस, थांबा थांबा.
राहू दे राहू दे राहू दे.
आ, चला बॉस चला.
ए गोळ्या करण्या, कुठे निघाले?
आयुष्यवाणी काय हो?
तुम्हाला सांगितलंय ना, नवीन माणसाच्या जवळ जायचं नाही. प्राणघातक हल्ला झाला तुमच्यावर, मग मी काय करू?
अरे हा, पण अरे पण ती आ- आपली आईची वहिनी ना, ती कस काय?
थांबा ना तुम्ही इथं. आयुष्यवाणी असले तरी तिच्या हातात काय आहे तुम्हाला माहिती आहे का?
ए ऐका ना.
काय?
थांबा ना जरा.
बरोबर चेक कर.
हा बोला हो, आयुष्यवाणी.
हो.
ए खीर प्यायची का गोळ्या?
हा पेतो ना.
खेर कुठं प्याता, त्याच्यात काय असलं बिसलं तर तुम्हाला काय कळतं का नाही? आणि ते मी ट्राय करतो मग तुम्हाला देतो, कळलं का?
अरे हा, सेफ्टी फर्स्ट.
हा सेफ्टी फर्स्ट.
हा, काय आहे का?
काय अजून जाणवलं नाही, अजून पिऊन बघतो मग कळन काय आहे का नाही त्याच्यात. हा हे धर हातात.
बरोबर ठीक आहे. ए अरे, पण
हा, काय नाही त्याच्यात, धरा प्या.
काय वाटलं का काय? अरे पण संपलं ना, शिल्लक काय राहिलीच नाही ना. आता काय पिऊ मी?
अच्छा, जाऊ दे मग. धरा संपलं.
संपलं गोळ्या धर.
हा.
काय आता काय?
खीर प्यायला ना कर ना, खीर प्यायला ना, मी तुला दिलती ना, तेवढे भांडे घासून घ्या.
ए बॉडीगार्ड, खीर प्याला तू आणि भांडे बी घासायचे का आता?
ओ बॉस, मी तुमचा बॉडीगार्ड आहे, त्यांचा नाही. त्यांची भांडी ती घासत्यात,
एक काम कर, आता खीर प्याला ना तुला ताकद आली असेल, अं, एवढं हे ब- बासन पण धु आणि तेवढे भांडे पण घासून दे धर.
घासा घासा पटापटा घासा, चला.
मी घासणार नाही.
मी सा- मी मी बॉस आहे ना, मी तुला काम सांगितलंय ना, मग कर चल.
घासायची तर तुम्हीच घासा, कळलं का? ओ बॉस, अहो मी जर भांडी घासाय बसलो, कुठून मिसायला आली तुमच्या बोकाडी जर पडली तर तुम्ही जासाल वर.
काय?
या काम करा, तुम्ही भांडी घासा, मी लक्ष देतो इकडून तिकडून, मिसायला आले कळन मला.
नाही नाही, म्हणजे आता बॉसनी लोकांचे भांडे घासून द्यायचे का? कारण चल तू आपला, लोक आहे ना लय इज्जत काढायला लागलेत आपले. चल.
मग तुम्हीच थांबा तयार राव, मी म्हणलो थांबा म्हणून.
हाय. चल तू.
अय अरे घासा, याला खीर तर खीर पेली आणि भांडी नाही घासली, मग खीर मी दिली कशाला होती? मलाच घासावं लागेल.
काय लय वावरातून नारळ तर चोरून आणलाय पण. ए गोळ्या करण्या इकडे आणि फोडायचा कसा?
अहो इकडे थांबा, त्याच्या जवळ जाऊ नका, त्याच्या हातात नारळ आहे, घाले तुमच्या डोक्यात ते.
बॉडीगार्ड, त्याला पहिलं समजून सांग, मी आहे ना गोळ्या नाही बॉस आहे म्हणून, त्याला बॉस म्हणायला लाव मला.
ए बॉस आहे ते, बॉस गोळदारा नाही, कळलं का?
हा.
आणि मी ते त्यांचा बॉडीगार्ड आहे.
कोण बॉस आणि कोण बॉडीगार्ड आहे?
अरे मी बॉडीगार्ड आहे, ते माझे बॉस आहे.
हा <laughs> असले बॉस आहेत ना, मी सालानी कामाला ठेवतोय.
हा
तू काय लागला सांगा
अबे ठेवले असतील ते बॉस हलके असतील, हे बॉस ओरिजिनल आहे, कळलं का?
ओरिजिनल.
हा
गोळ्या हायला राव, मित्रा खाजू आली तर खाजवून थोडं. ए इथं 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 इथं
ही काय बॉसची काम आहे का? ही बॉडीगार्डची काम आहे. तुम्ही कुठे चालला खाजा राव?
मग खाजव खाजव.
इज्जत नाही तर इज्जत घालून घ्या तुम्ही, कळलं का?
ए
अरे मग त्याला सांग ना, ते असं काम सांगतात का बॉसला?
अय येड्या डोक्याच्या, आ ती बॉसला काम नाही सांगत, ती बॉडीगार्डला काम सांगत, कळलं का?
मग खाजव ना मग तेवढं.
अरे असली कसली ना तुमची ती भावकी.
काय?
ते बाड्या आम्हाला शरबाला लावलं आणि आता तू खाजवायला येतो. गे बस, तसली कामं नाही करत आम्ही. ओ बॉस, आपली इज्जत जाती, चला राव तुम्ही पुढे.
चल लवकर.
आयला. नारळ फोडायचं नियोजन लावून दे, मग तुमच्याकडे बघतो.
ए, गोळ्या करण्या इकडे ये रे. इकडे ये. गोळ्या
अहो, तो लय खूप या माणूस आहे, त्याच्याकडे लय हत्ती राहतात. तुम्ही एवढं जवळ जात नका जाऊ राव, मी बॉडीगार्ड आहे तुमचा, मी जातो ना आणि चेक करू दे त्याला मला, कळलं का तुम्ही?
बर बरोबर, चेक कर चांगलं व्यवस्थित.
हा. अय उभा राहा, अरे उभा राहा तो.
कर हा. ए, करण्या ए, आहे ना गुदगुल्या का करायला लागला?
हा, काय नाही बोला बॉस ते सगळं.
काय रे बांड्या, कशाला बोलवलो?
एवढं शेणा टुबलं टाकून ये ना. हा, जा, टाक, जा पळ, जा.
ए बॉडीगार्ड, आता हे काम करायचे का मी?
बॉस, मी बॉडीगार्ड कुणाचा आहे?
माझा.
मग मी तुमचीच काम करणार, यांची काय काम करू मी?
अरे मी तुला म्हणलंच नाही त्यांचे काम कर म्हणून. हा?
मग सांगा त्याला.
ए बांड्या, आम्ही तुझं काम नाही ऐकणार.
हा. काय ऐकणार नाही?
हा.
अरे काय एवढं कर की माणुसकीसाठी.
ए बॉडीगार्ड,
अय पांड्या, अरे ते बॉस आहे बॉस, कळलं का? आणि मी त्यांचा बॉडीगार्ड आहे.
बॉस आहे.
हा.
अरे असला बॉस मी वावरात कामाला ठेवतो आणि शेण काढायला ठेवतो घरी. सांगायला लागला.
अरे नको सांगू तू त्याचं पुदाक, हे ओरिजिनल बॉस आहे, कळलं का?
हा.
अं, झाला सांगायला.
किती रुपये पगार आहे रे तुला?
मला रोजचा चाळीस रुपये, पुढच्या महिन्यापासून पन्नास रुपये होणार आहे.
पन्नास रुपये.
हा.
तुला साठ रुपये देतो, आज खुरपा यायचं वावरात. चल माझ्या, चला.
होय बॉस, मला आज साठ रुपये भेटतात, जाऊ का?
ए अरे बॉडीगार्ड, तुला पुढच्या महिन्यापासून वाढवतो ना, सत्तर रुपये करतो बस का.
अय तू नको मला पैशाचं लालच दाखवू, कळलं का? माय बॉस मला वाढवणार आहे पुढच्या महिन्यापासून.
मग
बॉस चला तुम्ही, हे लई इज्जत करायला लागले आपलं, चला तुम्ही.
चल.
अरे एवढं शहरात टुपलं टाकून ये ना. अरे.
ओ बॉस, आत्ताच मी खीर खाऊन माझ्या पोट भरले, अजिबात कुणाकडे काही खायला मागायचं नाही.
अरे पण मला उपाशी मारलं तू, त्याच काय?
अहो तुमच्या सेफ्टीसाठी, आती काही संकटात नाही.
चल. हा बरोबर.
हा.
काय विरोधी पक्षातले कार्यकर्ते कुठं चालले सकाळ सकाळ?
कोण कार्यकर्ते आणि कोणता पक्ष ते नका सांगू आम्हाला. हे माझे बॉस आहेत, मी त्यांचा बॉडीगार्ड आहे, कळलं का?
हा.
हे तुझा बॉस आहे होय आणि तू याचा बॉडीगार्ड.
हा. हा.
अरे असले बॉस आणि बॉडीगार्ड आहे ना, मी सालानी कामाला ठेवत असतो.
हा, मग ठेवा ना, मग आम्हाला काय सांगता?
तुझा रो- रोज काय तू
माझा रोज चाळीस रुपये.
देतो, त्याचा रोज किती आहे?
तुमचा रोज किती घ्यायचा बॉस?
माझा तुला चाळीस ना, पंचेचाळीस कर आपलं फिक्स.
हा, पंचेचाळीस.
चला दोघांना पन्नास पन्नास रुपये देतो, चला माझ्या कामाला.
हा ना? चला मग.
बॉडीगार्ड म्हणजे आता हे धंदे करायचे का?
हो.
हा? मी सालानी काम करायचं का यांच्याकडे, हे पिंटू शेट सारख्याकडे?
अ पिंटू शेठ, आमचे बॉस तुमच्या हाताखाली काम करणार नाही, कळलं का? जावा तुम्ही.
अरे पाच पाच रुपये वाढून देतो अजून.
अ पिंटू शेट गरज नाही. बॉडीगार्ड मी तुला ठेवलाय कशाला? गावामध्ये माझी इज्जत वाढावा, माझी प्रतिष्ठा वाढावा म्हणून ठेवलाय. तू पार इथं माझी इज्जत धुळीच मिळवायला लागलाय राव.
अहो तुम्हीच थांबताय असल्या लोकांपाशी, मी काय करू?
चल मग निघ, चल लवकर.
चला.
असल्या माही आयला चांगला पैसे देत होतो, यांनाच नाही ना हे आलाय फार. चल.
ए बॉस आणि बॉडीगार्ड, एक काम करता का माझं?
तुम्हाला सांगितलं जवळ जायचं नाही, अजिबात जायचं नाही तरी जाताय तुम्ही राव.
अरे मग सावध करीत जा ना, तू बॉडीगार्ड कशाला आहे?
तुम्ही चला ना पुढे, माझ्या मागे थांबा बरं आता.
हा बर, मागे थांबतो.
अ, हा, बोला.
ए ऐका ना, मी काय म्हणते, ओके, याच्यात किराण्याची यादी आहे, याच्यात पैसे बी आहे.
हा. हा.
किराणा घेऊन या गावातून आणि राहिलेले पन्नास पन्नास रुपये दोघांना घ्या वाटून.
चालतंय, आणतो लगेच.
अरे बॉडीगार्ड थांब इथं.
आहे
तू बॉडीगार्ड माझा आहे का लोकांचा आहे सांग बरं?
तुमचं आहे,
आणि मग तू काम कोणाचे ऐकायचे?
तुमची.
मग ती पिशवी दे तिकडं, दे तिकडे त्या आईशिवानीकडे पिशवी.
हा.
अं, लगेच निघाला किराणा आणायला. म्हणजे गावातल्या लोकांचे हे काम करायचे का आपण किराणा आणून द्यायचे? अरे मी एवढं सोनं घातलंय, हा मी तुला बॉडीगार्ड ठेवलाय कशासाठी? की गावातल्या लोकांनी मला घाबरावं म्हणून. आणि तू
ते सोन्याचं पुताक नका सांगू. हे बघा या चष्म्याला दांडा किती वेळा सांगितले बदला नाही तर नवीन घेऊन द्या, ते घेऊन द्या ना तुम्हाला.
अरे मग दांडा बदलितो त्याचा आणि तुला सगळं नवीन करतो ना, तुला पगार पण वाढवून देतो म्हणलं ना मी.
अं, बरं ठीक आहे.
तू
आणि मग तुमची एवढी जिज्जत आहे तिथं कायला गावातल्या लोकांपुढे थांबता? सरळ निघून गेला असतो तर जमलं नसतं का?
अरे, त्यांनी थांबवलं म्हणून थांबलो.
ए अरे तुमचं मिटतंय का नाही?
मग कायला म्हणता इज्जत गेली इज्जत गेली करताय?
माझा किराणा आणायची.
ओ आयुष वहिनी तुम्ही थांबव. हे बघ बॉडीगार्ड, गावातले लोक जर मला इज्जतच देणार नसतील आणि मला घाबरणारच नसतील तर काय गरज नाही मला बॉडीगार्डची. मी आपल्या घरी जातो आणि भात खाऊन झोपतो.
आणि मग मी काय करू?
तू आहे ना, तू पण घरी राहा आणि चहा बिस्किट खाऊन झोप. चाललो मी माझा.
अरे माझा किराणा, अय अरे करण्या राहिला का? हे बी काम नाही केलं यांनी माझं, मलाच करावं लागलं.